तरुण भारत कार्यालयात पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन कारसेवक तसेच तरुण भारतचे कर्मचारी शरणप्पा शाबादे यांच्या हस्ते करण्यात आले. सर्वप्रथम भारत मातेचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी बोलताना शाबादे म्हणाले, मी तरुण भारतमध्ये प्रारंभापासून कार्यरत आहे. देशाप्रती प्रेम, आदर, निष्ठा यांचे बाळकडू तरुण भारतमधूनच मिळाले. तरुण भारत नेहमी राष्ट्रभावना प्रथम या विचाराने वाटचाल करत आहे. त्यामुळे जनमानसात हे प्रखर राष्ट्रीय विचाराचे दैनिक आहे ही भावना निर्माण झाली आहे. सन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये सोलापुरातून असंख्य कार्यकर्ते अयोध्या येथे कार सेवेसाठी गेले. त्यामध्ये मीही उपस्थित राहून खारीचा वाटा उचलला होता. अयोध्येत राम मंदिर व्हावे ही समस्त हिंदूंची प्रखर भावना होती. यासाठीच समस्त कार्यकर्त्यांनी प्राणाची पर्वा न करता कार सेवा केली होती. त्या प्रसंगाची आठवण म्हणून मी येताना तिथली वीट घेऊन आलो. आजही ती माझ्याजवळ आहे. आज अयोध्येत श्रीराम मंदिर बांधले आहे. बावीस जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा झाली. याचा आनंद समस्त भारतीयांसाठी गौरवाचा आहे. माझ्यासारख्या कारसेवकाला हे सर्व डोळ्यांनी पाहता आले याचा खूप आनंद झाला. आजच्या शुभदिनी तरुण भारतच्या व्यवस्थापनाने मला तरुण भारतमध्ये ध्वजारोहणाची संधी उपलब्ध करून दिली हे मी माझे भाग्य समजतो. त्यामुळे माझे मन आनंदाने भरून आले आहे. हा प्रसंग माझ्या आयुष्यातील आनंदाचा क्षण आहे. तरुण भारतचे व्यवस्थापक विनायक पुला यांनी शरणप्पा यांचे स्वागत करून सत्कार केला. याप्रसंगी तरुण भारतचे कार्यकारी संचालक दिलीप पेठे, संचालक ॲडव्होकेट चैतन्य पेठे, कार्यकारी संपादक प्रशांत माने, राजाराम मस्के, तरुण भारतचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.